रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, तसेच मुंबई येथील JNPT बंदरावरून काल किती कांदा एक्सपोर्ट झाला याची ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, 40% निर्यात शुल्क भरून कांदा निर्यात खुली करण्याचा केंद्र सरकारच्या आदेशानंतर काही तांत्रिक अडचणीमुळे 3 दिवसापासून JNPT बंदरावर हजारो टन कांदा हा अडकून पडला होता. सुमारे 250 कंटेनरमधील 7000 टन कांदा अखेर मंगळवारी संध्याकाळपासून परदेशामध्ये रवाना होण्यास सुरुवात झाल्याची माहिती सीमा शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही दिली. केंद्र सरकारचा अध्यादेश 7 मेच्या संध्याकाळपर्यंत सीमा शुल्क विभागाच्या वेबसाईटवर अपलोड झाला नसल्याने हे कंटेनर अडकून पडले होते. ऐन लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागल्याने केंद्राने कांदा प्रश्नी नमती भूमिका ही घेतली होती. केंद्र सरकारने 150 दिवसांनी 40% निर्यात शुल्काची अट कायम ठेवून कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. यासाठी 3 मे रोजी केंद्र सरकारने अध्यादेशही काढला. मात्र अध्यादेश 7 मेच्या संध्याकाळपर्यंत सीमा शुल्क विभागाच्या वेबसाईटवर अपलोड झाला नव्हता. त्यामुळे JNPT बंदरावर कांद्याचे सुमारे 250 कंटेनर 3 दिवसापासून अडकून पडले होते. तर पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला. तर मित्रांनो, काल फक्त 6 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची एक्सपोर्ट म्हणजे 6-7 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. तर बॅलन्समध्ये 5-6 गाड्या ह्या काल बॉर्डरवरती होत्या. बाजारभाव जर पाहिले तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला 49 रुपयापासून 53 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल निघाले. तर मध्य प्रदेशचा कांदा 41 रुपयापासून 45 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती त्याला बाजारभाव हे निघालेला आहे. तर मित्रांनो, एकूणच कांद्याच्या निर्यातीवर जे काही शुल्क हे 40% लावलेलं आहे, तसेच मिनिमम प्राईज ही ठरवण्यात आलेली आहे. त्यामुळे कांद्याची एक्सपोर्ट ही अगदी कमी प्रमाणात होताना आपल्याला आता दिसत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.